हाय हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. तर आज म्हटलं चला निवांत बसून व्हिडिओ बनवूया आणि त्यामागचं एक कारणसुद्धा आहे, तर ते काय आहे ते मी पुढे सांगेनच. तर आज आपण विषय आपला आहे आजचा असं की आपण जे नियोजनात राहतो ना किंवा आपण एखाद्या गोष्टीचं नियोजन करतो आणि ते फॉलो नाही झाले की आपण ली चिडचिड इतकी जास्त होते की त्याला काही अंदाजच नाही आहे. तर माझा तुम्ही टायटल बघितलं असेल किंवा थंबनेल बघितलं असेल की नियोजनाच्या बंधनातून बाहेर पडा, नियोजनाच्या बंधनात अडकू नका. तर ही गोष्ट ना खरंच एकदम ॲक्युरेट बसते आणि मी माझे काही अनुभव आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गेल्या एक त्या एका व्हिडिओच्या क कमेंटमध्ये मला असं आलं होतं की ताई मला एक पाच वर्षाचा मुलगा आहे आणि एक एक वर्षाचा मुलगा आहे आणि मी खूप सारं नियोजन करते पण त्यात काही ना काही राहून जातं आणि त्यामुळे माझी खूप जास्त चिडचिड होते. तर ॲज अ मैत्रीण म्हणून मला ना नक्की काहीतरी गाईड कर. तर ती कमेंट खूप चांगली वाटली मला आणि याआधीही ना मी या विषयावर एकदा बोललेले होते आणि तसं बघायला गेलं तर मैत्रिणींसोबत ना ह्या गोष्टींवर खूप साऱ्या चर्चा होत असतात आपल्या की अरे माझं काम असं होतं मग तसं होतं. तर कशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकतो तेही चिडचिड न करता काही बदल आपल्याला करणं आवश्यक आहे, तर ते आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर नमस्कार मंडळी, आजचा विषय आपला आहे की नियोजन. आपण प्रत्येक गोष्टीचं नियोजन हे करत असतो आणि नियोजन करणं खरंच तितकंसं इम्पॉर्टंटसुद्धा आहे. कारण नियोजन केल्यामुळे काय होतं की आपल्याला पूर्ण दिवसाचं जे काही असतं ते कळतं. कोणी दिवसाचं नियोजन करतं, कोणी पूर्ण महिन्याचं नियोजन करून ठेवतं. तर प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते नियोजन करण्याची. नियोजन म्हणजे काय, तर आपण एखाद्या गोष्टी एखाद्या ठिकाणी लिहून ठेवतो किंवा आपल्या डोक्यामध्ये एक ठराविक ठरलेलं असतं की यावेळी हे काम झालं पाहिजे किंवा त्यावेळी ते काम झालंच पाहिजे. तर हा सगळा एक तो नियोजनाचा भाग असतो. मीही करते, मी दिवसाचं लिहून ठेवते, कधी नाही झालं दिवसाचं लिहिणं तर दोन दिवसाचं किंवा काही इम्पॉर्टन्स काम असतील ते लिहून ठेवते, जेणेकरून माझ्या लक्षात राहतं की या महिन्यामध्ये किंवा येत्या या पंधरा दिवसामध्ये हे काम मला निश्चित कंप्लीट करणं असतं. पण डेली रुटीनचं जर म्हणाल ना तर आपण एक ठरलेलं असतं की हे काम आता हे झालंच पाहिजे, या वेळेत हे काम झालं पाहिजे. तर कधी कधी असं होतं ना की ते जर नाही आपलं काम झालं ना तर आपण भयानक चिडचिड करतो. लेडीजच्या बाबतीत होतंच, प्रत्येकच लेडीजच्या बाबतीत हा हा फेस जो आहे तो येतच असतो. आणि जर आपल्यासोबत लहान मुलं असेल ना तर अजून जास्त, तेव्हा आपल्याला इतकं जास्त बर्डन वाटतं ना की आपण माझं बाळाचं हे पण बाकी आहे, माझ्या बाळाचं ते काम करायचं बाकी आहे, वरून आपल्याला घरातली कामं आहेत तीही करायची आहेत आणि आपल्याला असं वाटतं की सगळं काम ॲक्युरेट झालं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे बंधन तोडणं खूप आवश्यक आहे, तुम्हाला इथे तुमचं नियोजन तोडणं खूप आवश्यक आहे. कारण जरुरी नाही आहे की एखादं काम जर तुम्ही नियोजनात असेल आणि ते काम त्या दिवशी नाही झालं तर सोडून द्या, ते काम तितकंसं महत्त्वाचं नाही आहे असं समजून सोडून द्या. सिम्पलशी गोष्ट आहे, जर एखाद्या वेळेस तुमची लादी वगैरे पुसायची राहिली किंवा कुठे बाहेर जायचं राहिलं, काही हरकत नाही आहे, नाही पुसली एक दिवस लादी काही हरकत नाही आहे. त्या लेडीजला जर तो वेळ तिच्या मुलांसोबत घालवायचा असेल किंवा तो मुलांना त्यांना द्यावा लागत असेल तर हे नियोजन एकदम ॲक्युरेटच बसलं पाहिजे, अशातला काही भाग नसतो. थोडंसं टेन्शन फ्री राहायला खरंच शिका मैत्रिणींनो, कारण आत्ता नाही खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण जे घरात राहतो तर सतत आपल्या डोक्यात ना काही ना काही घोळत असतं आणि आपण इतका जास्त त्यांचा विचार करतो ना की आपल्याला काय आवडतं याकडेच कदाचित खूप मैत्रिणींचं दुर्लक्ष होतंय. त्या फेजमधून मी सुद्धा गेलेली आहे. मी असं म्हणणारच नाही की मी खूपच पहिल्यापासून सगळं असं होतं, नाही. ही चिडचिड माझीही झालेली आहे, कारण की मुलांसोबत खरंच होते, मुलांसोबत चिडचिड ही होतेच, कारण की आपण एक गोष्ट आवडतो आणि मुलं तिचा दुप्पट पसारा करून ठेवतात. मग एवढी चिडचिड वाढते ना की राग निघतो, मग आपल्या मुलांवर चिडणं, मारणं ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि जर लहान मुलं असतील ना तर त्यांनी काय करावं, मी आता त्या मैत्रिणींना सांगायचं म्हणून त्यांना सांगते. जर लहान मुलं असेल, आता पाच वर्षाचा जर एक मुलगा आहे तर तो तुमचा मुलगा शाळेत जात असेल तर त्या शाळेत जाण्याच्या वेळेपर्यंत जितकं जमेल तितकं आवरून घ्या. आणि त्यासोबत त्यांचं एक वर्षाचं बाळसुद्धा आहे, तर एक वर्षाचं बाळ जर झोपत असेल आणि बाळ कसं एक छोटं बाळ असतं ते निदान दिवसातनं दोन वेळा तरी झोपतं, दोन ते तीन वेळा कधी कधी असं होतं. तर ते प्रत्येकच वेळी असं म्हणतात की मुलगा जो बाळ झोपलं की आपण झोपून घ्यावं, पण प्रत्येकच लेडीजला झोप येते असं नाही, तिच्या डोक्यात ह्या सगळ्या गोष्टी खूप फिरत असतात. त्यामुळे एखाद्या वेळेस जरी त्याच्यासोबत नॅप घेतला आपण तरी दुसऱ्या ज्या दोन तीन वेळा असतात त्या वेळेमध्ये हळूहळू का होईना जितकी जमेल तितकी कामं करा. असं म्हणत नाही की खूपच सगळी आवरतच बसा, नाही, जितकं जमेल तितकं साधं एखादा ड्रॉ क्लीन करणं असेल, साधी एक भाजी कापणं असेल, साधी एक एखादी काही आपल्या वाळवळीचं किंवा आपण जे तयारी करतो पूर्ण आठवड्याभराची तयारी करतो त्याच्यातलं एखाद दुसरं जरी काम असेल ना, एवढं जरी केलं तरी चालतं. आणि नियोजनाचं म्हणाल तर प्रत्येकाची घराची रुटीन ही वेगळी असते, त्यामुळे त्या रुटीननुसार तुम्हाला काम करावं लागतं. तर माझं जर म्हणाल तर जेव्हा म्हणजे म्हणजे माझा मोठा मुलगा तीन महिन्याचा होता तेव्हापासून मी एकटी आहे आणि गार्गी पण छोटी होती म्हणजे दोन तीन महिन्याची होती तेव्हापासून मी एकटी आहे. त्यानंतर मी एकटीने सगळं मॅनेज केलं, इव्हन त्यांची मालिश वगैरे सगळं. माझ्या घरी कधीच कुठली बाई कामाला आली नाही आहे आत्तापर्यंत तरी. आणि टचवूड मी करते आणि आपापल्या परीने करते. मी असं म्हणणार नाही मी खूपच खूपच साफसफाई करते किंवा खूपच माझं घर नीटनेटकं असतं असावं असं सगळ्यांना वाटतं. पण जर तशा काही गोष्टी असेल आणि नाही जमल्या तर मी आता त्याचा जास्त लोड घेत नाही की कोणी काय म्हणेल, कोणी काय विचार करेल. मला माहिती आहे की का असं झालं किंवा का असं आहे, त्यामुळे मी कोणाला जज करायला जात नाही आणि कोणी मला जज केलं तर मला त्याचा अजिबात फरक पडत नाही. तर ही गोष्ट तुमच्याकडे ठेवून घ्या की कोणी काही म्हटलं तरी त्याचा काहीही तुमच्या डोक्यावर अजिबात परिणाम करून घेऊ नका, कारण की आपलं घर इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जर मुलांच्या बाबतीत म्हटलं ना तर आणि एक महत्त्वाची गोष्ट, मुलं आपण जेवायला बसलो की त्यांची शी सू हे होतंच, हे प्रत्येकच आईचं असतं. माझ्याही बाबतीत म्हणजे मोठ्या मुलाच्या बाबतीत खूप व्हायचं. सेकंड टाईमपासून मी काय केलं, जेव्हा गार्गी होती तेव्हा मी काय केलं तर एक तर सगळ्यात महत्त्वाचं पहिला पॉईंटमध्ये आधी ना तुम्ही जेवून घ्या, त्यानंतर मुलांना भरवायच्या मागे लागा. तुम्ही म्हणाल असं कसं, हे बघा दिवसभरात दोन तीन मील हे मुलांचे असतात, त्यामुळे त्यांचं पोट वरचेवर आपण व्यवस्थित भरत असतो. पण तुमच्या जेवणाच्या वेळा ह्या ह्या ठराविक असतात की आपण खूप जास्त असं प्रत्येक वेळी जेवत नाही, एक ठराविक वेळेत आपल्याला जेवण आणि जेवण हे कसं शांततेने व्यवस्थित पार पडलं ना की जरा मनाला शांती वाटते. त्यामुळे मुलं जेव्हा खेळत असतील, झोपत असतील तेव्हा तुम्ही शांततेने तुमचं जेवण करून घ्या. जेवढं तुम्ही शांततेने जेवण कराल ना तेवढं मन प्रसन्न राहतं आणि पुढची ॲक्टिव्हिटी करायला आपण तयार राहतो. तर ते तुम्ही आधी जेवून घ्या, त्यानंतर तुमचं पोट भरलं आहे त्यामुळे तुम्ही त्यांना भरवायला भरपूर वेळ द्याल आणि आरामात तुम्ही त्यांना भरवू शकाल. जर तसं जमत नसेल तर एक तर असं व्हायचं म्हणजे माझ्या बाबतीत की रात्रीच्या जेवणाला आम्ही बसलो की गार्गीचे नेमकं ते शी पॉटी हा प्रॉब्लेम व्हायचाच. तर मग आधी तर नाही, पण नंतर नंतर मी असं केलं ना की आधी तिचं पोट वगैरे भरून घ्यायचं, तिचं काय असेल ते आटपून घ्यायचं. पण असं होत नाही ना की मुलं टाईम टू टाईमच सगळं करतील. तर आम्ही जेव्हा जेवायला बसायचो तेव्हा हा डायपर आपल्याकडे खूप उत्तम पर्याय आहे. तर आता आहे, त्यामुळे तो नक्कीच वापरला पाहिजे. आणि त्या बाळाला डायपर लावून द्यायचं. एक वर्षाचा आहे म्हटल्यावर आपण त्यांना डायपर हा असतं, तर त्यांना व्यवस्थित डायपर वगैरे लावून द्यायचं आणि तुम्ही निवांत जेवायचं. खरं सांगते, तुमचे पूर्ण कामं होईपर्यंत होऊ द्या, त्याचं जे काही चाललंय ना होऊ द्या, शी सू जे काही असतं ते होऊ द्या. आणि काही दिवसांनी ना मुलांना जर डायपर आवडत नसेल तर ते त्याच्यामध्ये पॉटी करत नाही, मग असं काहीतरी बदल घडत जातात मुलांमध्ये सुद्धा आणि आपल्यामध्ये सुद्धा. तर मी तरी असं करायचे की आम्ही जेवायला बसलो की तेव्हा त्याच्या आधी डायपर वगैरे लावून मग तिला खेळायला सोडून द्यायचो. मग ती आपल्या ताटाभोवती येणार, मग काहीतरी करत राहणार, काहीतरी गोंधळ घालत राहणार. तर असा प्रकार व्हायचा. पण आम्ही निवांत जेवून घ्यायचो, कारण की असं आधी आधी असं की उठून जावं लागायचं आणि जर आपण त्याच्यासाठी उठलो तर पुढचं जेवण आपलं थोडंसं अशक्य होतं, नाही जात तेवढंसं जेवण. आणि कधी जेवण कंप्लीट न झाल्यामुळे सुद्धा खूप जास्त चिडचिड होते आपल्यात. आपल्याला कधी कधी मुलांचा सुद्धा राग येतो की का ही याच वेळी असं करते किंवा का हा व्यक्ती असंच करतो त्यावेळी, तर राग येतो आपल्याला, मुलांचा सुद्धा राग येतो. बाळंही खूप निरागस असतात, त्यांना त्याच्यातलं काहीच कळत नाही, पण आपलं जे मन आहे ते आपल्याला कळत असतं. त्यामुळे ना मग आपलंच आपल्याला नंतर गिल्टीसुद्धा वाटतं की यार मी माझ्या बाळाला ओरडली किंवा मी असा काहीतरी विचार केला. या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे जितकं जास्त जमेल तितकं सुटसुटीत राहण्याचा प्रयत्न करा की आज जर मला नाही जमलं हे काम, ओके, काही हरकत नाही आहे. आणि मी तर असं करायचे की मी सगळ्यात महत्त्व म्हणजे दिवस लोकं दिवसभर लादी वगैरे पुसतात किंवा काय असतात, मी सगळ्यात शेवटी ना रात्रीची लादी पुसायची एकदम नीट क्लीन, कारण की तेव्हा हजबंड घरी असतात, आपले मिस्टर घरी असतात, त्यामुळे मुलांना थोडंफार ते सांभाळू शकतात आणि आपली जी काही उरलेली कामं आहे ती आपण करण्यात जरा फ्रेश होऊन जातो. आणि मी रात्रीची व्यवस्थित जे काही आपण सकाळची कामं करतो ना, झाडझूड आणि लादी वगैरे पुसणं, तर ते मी रात्रीचं करायचं आणि नीट नेटकं. आणि सकाळी मग मुलांना ते खेळायला मोकळं. आणि दिवसभरात जे काही मुलं सांडवतात तर थोडाफार आपण कचरा थोडासा आवरतच असतो. तर मी तशा पद्धतीने करायचे. तर तुम्हाला तशी रुटीन जमत असेल ना तर तुम्ही तशी रुटीनसुद्धा फॉलो करून बघा. हे बघा, आता कोणी म्हणाल की सकाळचं सगळ्या गोष्टी होणं महत्त्वाचं आहे, पण जर ही रुटीन तुमची बसत नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर का म्हणून एवढं आवश्यक नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल तर देवाधर्माचं, हे बघा, देवांना ना सगळं माहिती असतं. आपण श्रद्धेने जे करू ना तर झोपडीतसुद्धा देव खूप आनंदी असतो आणि एखाद्या महालातसुद्धा देव आनंदी नसतो. त्यामुळे त्याचा जास्त काही विचार करत बसू नका. तुम्ही तुमच्या रुटीनकडे जास्त लक्ष द्या असंच मी म्हणेन. कारण की आपण बाळांना जितकं चांगल्या प्रेमाने हँडल करू, चांगल्या गोष्टी शिकवू, ती गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, ना की ह्या सगळ्या नियोजनाबद्ध गोष्टी करण्यामध्ये. तर त्यामुळे अशाही तुम्ही गोष्टी करू शकता.
एक मैत्रीण म्हणून मी तेच सांगेन की जसा तुम्हाला वेळ मिळेल, जसं तुमचं रुटीन असेल. आता माझ्या घरचं रुटीन म्हणाल तर आमच्या इथे सात साडेसात वाजता जेवण रेडी असतं. तर मग मी काय करायचे, जेव्हा चहा जेव्हा बनवायला घ्यायचे ना तेव्हा तेव्हाच आपलं कणिक मळून ठेवायचे चार वाजता. मी खोटं नाही सांगणार, मी चार वाजता आत्ताही मी ते करते की मी चार वाजता कणिक मळून ठेवते किंवा भाजी वगैरे टाकायची असेल तर भाजीसुद्धा टाकून ठेवते, कुकरसुद्धा टाकून ठेवते. मग मला संध्याकाळी मुलांना खाली घेऊन जाणे, त्यांचाच अभ्यास घेणे, त्यांचा अजून काही असेल ते करणे. तर आता मुलगी पाच वर्षाची आहे तरी ह्या गोष्टी मी करत असते. तर छोटं बाळ असेल तर खूप साऱ्या गोष्टी अजून त्यामध्ये इन्क्लूड असतात. तर त्यामुळे असं जमेल ना तसं चहा वगैरे बनवते. तर ह्यावेळी ह्या गोष्टी करून ठेवा आणि कणिक वगैरे मळून ठेवली की पोळ्या करायला जास्त वेळ लागत नाही. मिस्टर आल्यावर सुद्धा तुम्ही पोळ्या करू शकता. त्यामुळे सगळ्या गोष्टींना आपोआप ह्या नियोजनात बसत जातात आणि त्या होत जातात. तुम्ही जर ठरवून एखादी लिस्ट डोळ्यासमोर ठेवली आणि म्हटलं की आज तरी कामं झालीच पाहिजे, आणि नेमकं ज्या दिवशी तुम्ही ठरवाल ना त्या दिवशी नेमकं असं काहीतरी होईल की ती काम तुम्हाला कंप्लीट नाही करता येणार. मुलांच्या बाबतीत म्हणा, स्वतःच्या बाबतीत म्हणा, स्वतःचा आजारपण म्हणा, मुलांचा आजारपण म्हणा, मग ती चिडचिड तुमची होणार. तर ती चिडचिड थांबवण्यासाठी ना ती नियोजनाला ना थोडंसं बाजूला ठेवा. नियोजन फक्त एवढ्यापुरता ठेवा की पंधरा दिवसात मला ही कामं कंप्लीट करायची आहेत, हे नियोजन एक ठेवा. तुम्ही डेलीचं नियोजन ठेवूच नका. ज्यांचं छोटं बाळ आहे त्यांनी खरंच ठेवू नये, कारण की नाही जमणार ते. कारण की प्रत्येक दिवस हा वेगळा असतो, आपल्या बाळासोबतचा आपला प्रत्येक दिवस वेगळा असतो. आज काहीतरी नवीनच घडू शकतं किंवा नाही पण घडू शकतं, असंही होऊ शकतं. ज्या दिवशी काही वेगळं घडत नाही त्या दिवशी तुमची रुटीन मस्त फॉलो करा. मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा, त्यांच्यासोबत खेळा, मस्ती करा, कारण की हे मुमेंट परत आपल्याला भेटत नाही. कारण की आता आम्ही जेव्हा छोटे छोटे व्हिडिओज बघते ना मी गार्गीचे, तेव्हा असं हसायला येतं की अरे ही अशी करत होती, तसं करत होती. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. जर आपली अशी चार लोकांची फॅमिली असेल ना तर तुम्ही सुटसुटीतपणा ठेवू शकता. स्वतः स्वतःवर इतकी बंधनं घालण्याची काहीही गरज नाही आहे. निवांत राहा आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते जर तुम्ही फॉलो केल्या, जसं डायपरच्या बाबतीत म्हणाल, जेवणच्या बाबतीत म्हणाल. आणि खरंच मैत्रिणींनो, जेवण ना हे खरंच तुमचं व्यवस्थित झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही शांत मनाने जेवता ना ते तुमच्या अंगीसुद्धा लागतं आणि डोकंसुद्धा शांत करतं. आणि पोट भरलं असेल ना तर प्रत्येक व्यक्ती हा शांत राहतो, नाहीतर पोट न भरल्यामुळे सुद्धा खूप चिडचिड होते. कदाचित लोकांना ही गोष्ट असं वाटेल की काय नाही, पण होते ही गोष्ट. तुम्ही जरा कधी नोटीस करा, जर आपल्याला भूक लागली असेल आणि आपलं प्रॉपर जेवण नाही झालं ना तर खूप चिडचिड होते माणसाची. आणि मग तो स राग समोर ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावरच निघतो. तर ऑब्व्हियसली ती दिवसभर मुलं असतात आणि मुलं त्याहीपेक्षा जास्त पसारा करत असतात दिवसभर, त्यामुळे तो निघतोच निघतो. आणि पसारा म्हणाल तर करू द्या, बिनधास्त करू द्या, मुलांचं घर आहे करू द्या. मीही आता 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 मुलांना सवय लागावी ह्यासाठी या गोष्टी सांगत असते की जाग्यावर ठेवा, जाग्यावर ठेवा. छोटी मुलांना एवढं जास्त काही कळणार नाही, त्यामुळे त्या गोष्टी होत राहतात. तुम्ही एक दोन एक दोन उचला, नाही तर काही गरज नाही उचलण्याची. रात्री सगळं उचला एकत्र, सगळं सेट करून ठेवा, रात्रीचं मस्त क्लीन करा. दुसरा दिवस मोकळा मुलांसाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा, की तुम्ही थोडं फ्री राहाल की हो हे आजचं काम आहे ते माझं ऑलरेडी झालेलं आहे. त्यामुळे तर इतकं जास्त नियोजनात खरंच मैत्रिणी बांधून घेऊ नकोस. मी तुम ज्यांनी मला कमेंट केली मी त्यांनाही सांगते, किंवा अजून ज्या काही मैत्रिणी ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम असेल त्यांनाही कदाचित ही गोष्ट थोडीशी समजली असेल की नका स्वतःला एवढं बंधनात ठेवू. ठीक आहे, होतं होतं, नाही होत नाही होत. छोटी छोटी कामं असतात आणि आजकाल आणि सगळ्यात महत्त्वाचं, किचन किंवा घर एकत्र साफ करायला जाऊच नका. मुलांच्या बाबतीत तर होतच नाही. माझी तरी मोठी मुलं आहेत तरी मी जात नाही. तुमच्याकडे तर छोटं बाळ आहे तर तुम्ही अजिबात जाऊ नका, काही हरकत नाही आहे. कधीतरी एखादं हे लावलं, कधीतरी एखादं ते केलं, एखादं करता करताना तुमचं घर आरामात क्लीन होतं, त्याच्यात काहीच वाद नाही. आणि जरी नाही झालं तरी काही हरकत नाही, तुमचं घर आहे ना, तुम्ही आनंदात राहता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर माझ्या मते मी तिने जे मला म्हटलं होतं की ताई मला याबद्दल काहीतरी सांग, कदाचित मी सगळं सांगितलेलं आहे, माझे अनुभवसुद्धा शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि माझे काही पॉईंट्स पटले का किंवा नाही पटले तेही मला कमेंटमध्ये सांगा, तर त्यावर आपण बोलू किंवा अजून काय असेल तर त्याही गोष्टी क्लिअर करता येईल. तर चला मग असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि मैत्रिणींनो हॅपी राहा, अजिबात कुठलं टेन्शन घेऊ नका. मुलं आहेत, मुलांसोबत एन्जॉय करा. एकदा ही मुलं मोठी झाली ना की आपल्या हातीसुद्धा लागत नाही <laughs> त्यामुळे. तर चला भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.